नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, आपल्या सोबत आहेत युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख भाई तानसेन ननावरे. दोन दिवसापूर्वी स्वतः भाई तानसेन ननावरे हे तुर्भे पोलीस स्टेशनला जाऊन आले. एक अत्यंत गंभीर अशी घटना या पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेली आहे. भैरवनाथ साळवे या बत्तीस वर्षाच्या तरुणाचा एक मोठा अपघात झालेला आहे. भाई, ही सगळी या अपघाताची माहिती आपल्याला झालेली आहे. एकंदरीत आपण काय सांगाल?
गेल्या आठ तारखेला आठ एप्रिल रोजी मी तुर्भे पोलीस स्टेशनला गेलो होतो. तिथे तपास अधिकारी श्री गायकवाड यांची भेट घेतली. पूर्वीचे तपास अधिकारी श्री निवृत्ती शिंदे त्यांची भेट घेतली आणि तुर्भे पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांना मी एकच विनंती केली की हा जो भैरवनाथ साळवे या तरुणाचा जो अपघात झाला आहे, M H forty three B K seven zero twenty nine या सफेद रंगाच्या युको कारने त्यांना तीस मार्च रोजी रात्री साडेआठ नऊच्या दरम्यान उडवलं. ठोकर मारून ठोकर मारून ती कार पुढे निघून गेली. खरं म्हणजे हा काय म्हणतात त्याला, रन आणि
रन अँड हिट.
हिट आणि रनचा प्रकार असो, तुर्भे पोलिसांनी योग्य ती काळजी घेतली नाही. ज्या गाडीचा चालक ज्या गाडी जो चालवत होता तो संकेत पाटील नावाचा मुलगा, ज्याचं वय पोलीस एकोणीस म्हणतात आहे, पण तो एकोणीस वर्षाचा नसून सोळा वर्षाचा आहे. आणि त्या सोळा वर्षाच्या मुलाने, ज्याच्याकडे ड्रायव्हिंगचं लायसन नाही, ज्याच्याकडे त्याचं वय झालेलं नाही, तरी त्याने ती गाडी भरधाव वेगाने चालवून साळवे भैरवनाथ साळवेसारख्या निष्पाप तरुणाला उडवलं, पळून गेला. ही मोठी दुःखाची बाब आहे. मी तुर्भे पोलिसांच्या अधिकाऱ्यांना एकच विनंती केली, झालेला अपघात आहे, दुर्दैव आहे ते, परंतु भैरवनाथ साळवे या दलित तरुणाला पुन्हा आपल्या कुटुंबामध्ये सुखरूप तंदुरुस्त करून पाठवणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. भैरवनाथ साळवेच्या डोक्याला, मेंदूला मार लागला असून त्याला ब्रेन इंजुरी झालेली आहे. अपघाताच्या दुसऱ्या दिवशी एकतीस मार्च रोजी त्याची नव्या मुंबईतील सुप्रसिद्ध हॉस्पिटल मेडिकवर खारघर येथील हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर नव्या मुंबईतील सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन श्री नाईक डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्या मेंदूचं, कवटीचं, डोक्याचं ऑपरेशन झालेलं आहे. आणि मला जी माहिती मिळाली ती कवटीला ड्रिल करून औषध उपचार ऑपरेशनद्वारे उपचार झालेला आहे. मला अशी भीती वाटते, भैरवनाथ साळवेच्या पायाला देखील फ्रॅक्चर झालेलं आहे, पण त्याच्या हातापायाच्या जखमापेक्षा त्याच्या ब्रेनला, त्याच्या कवटीला जो मार लागला आहे त्याची मला भीती वाटते. साधारण या ॲक्सिडेंटचा परिणाम भैरवनाथ साळवेवर काय होईल याचा अंदाज करता येत नाही. त्याची नजर जाईल, त्याची स्मरणशक्ती जाईल, त्याला पॅरालिसिस होईल, अशा प्रकारचा काही आजार होऊ शकतो. आणि म्हणून माझ्यासारख्या माणसासमोर असा प्रश्न निर्माण झाला आहे की त्या भैरवनाथ साळवेची सुविद्य पत्नी, जिचं नाव दिव्या आहे, बत्तीस वर्ष वयाची आहे. या भैरवनाथ साळवेला दोन मुली आहेत. एक मुलगी सहा वर्षाची आहे, दुसरी मुलगी दीड वर्षाची आहे. ती तरुण पत्नी आणि त्या दोन लहान मुलींचं पुढच्या भविष्यात कसं होईल ही चिंता मला लागून राहिलेली आहे. आणि म्हणून मी पोलिसांना, अधिकाऱ्यांना, काल मी तुर्भे पोलीस स्टेशनचे सिनियर इन्स्पेक्टर आबासाहेब पाटील यांच्याशी फोनवर बोललो. त्यांना देखील विनंती केली की आबा पाटील, त्या साळवेला उपचार देऊन साळवेला तंदुरुस्त करून सर्व प्रकारची वैद्यकीय सुविधा प्राप्त करून आपण त्याला घरी पाठवणं हे आपलं सामाजिक कर्तव्य आहे. आणि म्हणून पोलीस प्रशासनाने, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी, सामाजिक सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आणि ज्या संकेत पाटीलच्या नावाच्या मुलाकडून अपघात झाला त्या गाडीचा जो मालक आहे तो वैभव पारडे, तो वैभव पारडे, संकेत पाटील, त्या गाडी ज्याच्या नावावर आहे ते कोण असतील, या सर्वांनी मिळून ही सामुदायिक जबाबदारी उचलावी अशी माझी अपेक्षा आहे. आणि मला असा विश्वास वाटतो की हा अपघात अपघाताचा निर्माण झालेली साळवे कुटुंबासमोरची परिस्थिती यातून त्यांना दिलासा देणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. या संदर्भात मी तेथील खासदार, आमचे मित्र, शिवसेनेचे तरुण तडफदार बहादूर नेते नरेश भस्के साहेबांना देखील भेटणार आहे आणि या साळवे कुटुंबाला सर्वतोपरी मदत करण्याचं आव्हान मी नरेश भस्के साहेबांना केलेलं आहे. मला असा विश्वास वाटतो की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वातील सरकार, ज्या महापे भागाचे खासदार नरेंद्र म्हस्के आहेत, नरेश म्हस्के आहेत. ही सर्व मंडळी साळवे कुटुंबाला वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना मदत करतील. आताच मला भैरव साळवेच्या पत्नीचा निरोप आला की तिला मेडिकल हॉस्पिटलने साडेबारा लाख रुपयाचं बिल भरण्याची पत्र दिलेलं आहे, सूचना केलेली आहे. आता जबाबदारी येते की हे साडेबारा लाख रुपये तो भैरव साळवेचं कुटुंब कसं भरणार? जर तुर्भे पोलिसांनी जर वेळीच कायदेशीर कारवाई केली असती तर इन्शुरन्स का आपण क्लेम करू शकलो असतो. तर संकेत पाटील नावाचा जो मुलगा आहे, जो ड्रायव्हर आहे, त्याची वैद्यकीय तपासणी झाली असती, झाली पाहिजे होती. तो गाडीचा मालक जो पराडे आहे त्याची चौकशी झाली पाहिजे होती. इन्शुरन्सचे काय पैसे मिळणार का याची काळजी किंवा खबरदारी किंवा उपाययोजना तुर्भे पोलिसांनी केली पाहिजे होती. ती न झाल्यामुळे आज त्या साळवे कुटुंबावर साडेबारा लाख रुपये हॉस्पिटलला भरण्याची फार मोठी कठीण समस्या उभी राहिलेली आहे. आपल्या माध्यमातून मी सर्व संबंधितांना विनंती करत आहे, माननीय तुर्भे पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना विनंती करत आहे की साडेबारा लाख रुपये हॉस्पिटलला भरण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. इन्शुरन्सकडून त्यांना तातडीची मदत मिळवून दिली पाहिजे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे मा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना देखील माझी विनंती आहे की मुख्यमंत्री फंडातून साळवेच्या उपचाराचा, हॉस्पिटलचा, त्याच्या औषध उपचाराचा खर्च भागवण्यासाठी मुख्यमंत्री निधीतून सढळ हाताने मदत करा. एकनाथ शिंदे साहेबांना माझी विनंती आहे की त्यांच्याही असलेल्या वैद्यकीय मदत निधीमधून या कुटुंबाला मदत मिळावी, जेणेकरून हे कुटुंब पुन्हा आपल्या पायावर उभं राहील अशी मला आशा वाटते. आणि पुन्हा एकदा या संदर्भामध्ये आमचे ते निवृत्ती शिंदे नावाचे जे तपास अधिकारी आहेत, त्याने जर वेळी जर योग्य दखल घेतली असती तर आज ही परिस्थिती निर्माण झाली नसती. एक त्या निवृत्ती शिंदे तपास अधिकाऱ्यांनी एकतीस तारखेला ॲक्सिडेंट घडला आणि एकतीस तारखेला दुसऱ्या दिवशी तपास त्यांनी गायकवाड नावाच्या एका कनिष्ठ अधिकाऱ्याकडे दिला, जो गायकवाड पोलीस नाईक म्हणून काम करतो. तपास अधिकारी निवृत्ती शिंदे हे सब इन्स्पेक्टर आहेत. मी शिंदेला विचारलं, आपल्याकडून तपास का काढला, की तुम्ही तपास का गायकवाडकडे दिला, गायकवाड तुमच्यापेक्षा ज्युनियर आहे, नवीन आहे, नौका आहे. असं असताना देखील निवृत्ती शिंदे यांनी अत्यंत उडवाउडीची उत्तरं दिली. आणि माझी अशी विनंती आहे पोलिसांना, आबा पाटलांना विनंती आहे की आबासाहेब आपण लक्ष घाला आणि त्या गाडीचा मालक, गाडीचा चालक, ॲक्सिडेंटला जबाबदार असलेल्या संकेत पाटील आणि वैभव पारडे यांना देखील इन्शुरन्सच्या माध्यमातून म्हणा, ज्या कोणत्या माध्यमातून म्हणा, त्या हॉस्पिटलचा मेडिक मेडिकवर हॉस्पिटल खारघर याचा बा साडेबारा लाख रुपयाची खर्च भर भरण्यासाठी मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
तर आपण बघितलं, एका दलित कुटुंबाच्या पाठीशी हा अपघात झाल्यानंतर स्वतः दस्तूर खुद्द तानसेनभाई ननावरे हे पोलीस स्टेशनला गेले, तिथल्या तपास अधिकाऱ्यांशी त्यांनी भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर ज्याने अपघात केलेला आहे त्यांनासुद्धा त्यांनी अधिक काही कायद्याची भाषा न सांगता या कुटुंबाला सामाजिक भावनेतून बघावं आणि हा जो झालेला हॉस्पिटलचा खर्च आहे तो त्याने द्यावा अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. येत्या पुढील दिवसामध्ये काय होतं ते आपल्याला कळेलच, परंतु तानसेनभाईंनी ही जी भूमिका घेतलेली आहे, साळवे कुटुंबाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, आम्ही त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलचा हा व्हिडिओ आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब असतील, त्या विभागाचे खासदार नरेश म्हस्के साहेब असतील, यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा असे आवाहन करतो. आणि याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया महाराष्ट्र संध्याच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.